वा वा छान आज अचानक कशी काही इकडे आलं असं वाट नाही घरी गेलो अगोदर घरी कोणीच दिसलं नाही आता येणं तर गरजेचं आहे मी कशाला आलो तिथे घरचे ते रानात गेलेत म्हणून तिकडे कोणी नाही आणि नाहीकडं अरे तुझ्या नवऱ्यानी माझ्याकडनं पाच लाख रुपये घेतले होते आणि म्हटला की पाईपलाईन करायची आणि सगळं शेतातलं पिकवलं तर पैसे माझे कधी मुदत होऊन गेले ना दोन आठवड्यावर झालं मला काहीतरी ठरवलेलं असतं ना माझे पैसे नाहीत आले माझ्यापर्यंत मला बाकीचं नाही माहिती आता पैसे जमावणं सुरूच आहे अजून देऊ की लवकर कधी कशाचा वायदा आता कशाचा वायदा वायदा कसला नाही हो पण करतोच आहे आम्ही आन... हे बघा तुम्ही कुठेही घाणरा माझे पैसे मला पाहिजे मी त्याशिवाय हलणार नाही इथून असं हो काय करताय पैसे जमवणं सुरूच आहे अजून आणि देऊ की लवकरच तुमचे पैसे नाही बुडवणार देऊ की काय कधी बरं ऐक ना जाऊ दे तुझा नवरा आहे ना अरे बघू दे तुझा हात बघू दे तेवढा गोरापान हात आहे एवढं किती भाग्य आहे तुझ्यात माझ्या माझ्यासारख्याच असतो सानिध्यात पाहिजेत काय तुझ्या नवऱ्याकडं हा माझ्याकडनं पैसे घेतो त्याचा टायमाला देत नाही अरे पैसे मडवीन ना तुला हा तुला अडचण असली तर सांग बघ पैसे कधी लागलेत सांग तुम्हाला नाही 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 तुमच्या अडचणी तुम्ही तुम भागवता आमची बी काहीतरी मजबुरी असेल ना आम्हाला पण कशाची तरी गरज असेल तुझ्या सारख्या देखण्याबाईकडे काय कशासाठी काय अपेक्षा पाहिजे मला मला पण वाटत ना मुलं बाळ होत नाहीत असं का नाही तुझ्या आता काहीतरी मदत करू लागू शकतो मी मला थोडस चल ना हो हो असं काय करताय तुम्ही काय कसं करू सो, अरे मी तुम्हाला सांगून ठेवते बर काय काय सांगशील हात लावू नका पहिले काय हात नाही लावून ना ना ना? चांगली सुंदर आहे तू मी पण कसा आहे चल ना सुंदर हरणासारखी तू कसा हाती काय कशी बसली तुमची जोडी की तुम्ही मला तुमच्या कामाला आम्ही देऊ माझं काम तुझ्या पैशाचे काय चाललं बघा कि हो काय बघा पैसे न्यायला आला तुम्ही बघा की ते काय बघल अरे मी पैसे किती दिले उद मुदत होऊन गेले तू पैसे दिले का माझ्याकडे हा आणि किती दिवस अजून झाले ना व्याज तरी आल माझ्यापर्यंत मग मी फक्त म्हंटल की मला कसल्याही परिस्थितीत पैसे पाहिजे मी घरी पण गेलो होतो पण पैसे मी घेतले ना माझ्याकडे यायच तुम्ही अरे की घे ना तुमच्या घरातलं का दुसऱ्याला म्हणू मी कुणाला मला पैसे पाहिजे मला काय माहित नाही मी इथून हलणार नाही त्याशिवाय आपण आता अचानक कुठून देऊ तुम्हाला पैसे हे तुमचं तुम्ही ठरवा मला काय सांगता तुझ्या बायको माझ्या इथं कामाला पाठव तु ना तू सर दोघं मी चालला कामाला दोघांना काम देतो मी तशा तुम्ही इथून हलणार नाही पैसे कसे वसूल करणार मी ऐका ना हे धर हे ऐका नाही हे आत्ताच ना। आता गाण ठेवा जेवढे पैसे येतील ना तेवढे याचे देऊन द्या आपल्याला नको काही तुमच्या सगळ्या पाहुणाऱ्या वेळात जरी गाण ठेवलं ना तरी माझे पैसे नाही करा काहीतरी आणि द्याव यांना पैसे तुमचं काही करा मला पैसे पाहिजे नाही तर तुम्ही दोघं माझे कामाला चला चला काय तुमचे पैसे देतो मी हा मी संध्याकाळपर्यंत वाढ बघेल जास्तीत जास्त उद्या आज चला तुमची कसली बँकेची काचण काही करा काहीच अडचण नाही माझे पैसे माझ्यापर्यंत पाहिजे नाही तुम्ही दारात येऊन बसणार मला बाकी नाही माहिती काहीतरी करा लवकर ते नाही एक काम करतो जा तो तो ला ला तो मी जातोय सगळं मोडतो सोनाराकडं आणि आजच्या आज पैसे देऊन टाकतो त्याचे मला वाटलं नडीला मदतीला येतोय थांबन थांबन पण तो जाऊ दे आठ वाज लागतोय तो मी बी बघतो मग चल